नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र लक्ष्मीकांत. आज आपण ऊस पिकातील खोडकीड व पवरीच्या नियोजनाबद्दल बोलणार आहे, नियंत्रण करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता पवरी कशी पडली हे ओळखणं खूप साधं आणि सोपं आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, ऊसामध्ये असं चालायचं. चालताना तुम्हाला लक्षात येईल आणि ना काय काय ठिकाणचा ऊस थोडासा करपल्यासारखा किंवा वायासारखा झालेला असेल, मग त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही काय वापरू शकता, कोरोजन आहे, एकरी 150 मिली वापरू शकता आणि ते आळवणीतनं शक्यतो द्या किंवा फवारणीतनं द्या किंवा तुम्ही त्या जागी फर्टेराही वापरू शकता. एक 8 किलोच्या आसपास एकरी दिलं तर तुमच्या पिकासाठी पोषकही असेल व किडी व अळीचा प्रादुर्भावही होणार नाही. तुम्ही बघू शकता ह्याच्यातनं आपण काढलेलं आहे, पूर्ण वाळून गेले व ह्याच्यात काय राहिलं नाही. फक्त ह्याचा शेंडा उपटून काढणे आणि ह्याच्यावर नियंत्रण उपटल्यावर.